हाय, राम राम जी, शुभरात्री सगळ्यांना. हा का रो आज रोहन दिसतोय ना तुम्हाला, कामावरून आलाय.
ये खायला.
कामावरचे कपडे पण नाही काढले बघा. हा का, हाय का, खिचडी खायचं चाललंय, दाखव.
ह्या सगळे.
मस्त खिचडी खायचं चाललंय त्याचं. आता मी बनवते स्वयंपाक. हा, स्वयंपाक म्हणजे काय जास्त बनवणार नाहीये आज, राईस बनवणार आहे थोडासा. आणि ती बटाटे ठेवले होते ना, त्या बटाट्याची चटणी बनवणार आहे थोडीशी छानपैकी अशी मस्त झणझणीत. रोहन तर लागला आता खिचडी खायला, कामावर आलाय तो. हे लहान मुलगा आहे, हे बारक आहे, सगळ्यात लहान हे आहे. हा, ऋषी आपला मोठा, ह्यापेक्षा लहान हे आहे. तर चला आता मस्तपैकी बनवते स्वयंपाक मी पण. आता ह्याने आता खिचडी खाल्ली म्हणलं लवकर तर काही जेवणार नाही, आता उशिराच जेवणार आहे. तर आपलं दमादमानी बनवते काहीतरी. थंडी लय वाजायला लागली असं झाकायचं सारखं. हा का, लय थंडी आहे इकडं. हा, संध्याकाळचं तर असं हाताचे नुसते बर्फच होतोय. <laughs> तर चला आता करते स्वयंपाक मी. चला, हे बघा खाली बघा असं हातरावं लागतं. हे बघा असं हातरून आणि मग बसली मी, कारण पाय खाली असं ठेवूच वाटत नाहीत, त्याच्यामुळे असं काहीतरी हातरायचं आणि मग बसायचं. तर चला आता आपण राईस बनवायचा आहे. तर हे धुवून आणलंय, आता ह्यात मीठ टाकून शिजायला घालते. चला आता ह्या का मस्त शिजायला टाकलेला आहे राईस आपला. हा, आज राईस बनवायचा विचार होता, आज राईसच बनवावं म्हणलं, कारण आहे ना भाजी बनवली होती ना कालची. काय भाजी बनवली होती बरं मी? काय बनायचं रे काल? <laughs> काय तर फ्रीज मध्ये ठेवलेली आहे ती, काय वड्या काय माहिती आ नाही
आलू.
हा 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 आलू गाजर.
आलू गाजर.
तर त्याची भाजी ठेवलेली आहे फ्रीज मध्ये, अशीच्या अशी डोंगा भरलेला आहे, म्हणजे मोठी असं ते हे भरलेलं आहे डिश, काय म्हणतात ते वाटी काय असेल ते ते. तर मग म्हणलं चला आपला राईस बनवा थोडासा, आणि ते आहे, आणि थोडीशी आपण चटणी बनवायची आता बटाट्याची. चला आता मस्तपैकी हा का तेल चांगलंच आपलं कढई लाल होईपर्यंत <laughs> झालंय करायचं तेल गरम. हिरवी मिरची, लसण आणि कांदा हे टाकून घेतलेलं आहे का मी छानपैकी. आता मस्त थोडीशी चटणी बनवायची आपल्याला. इकडं तर चटणी व्हायला लागलेली आहे आणि इकडं आपलं हा का मग गरम आहे. हा असा असा राईस पण छानपैकी व्हायला लागलेला आहे. आणि इकडं आपली चटणी व्हायला लागलेली छान. दुपारी तुम्हाला माहिती आहे ना बटाटा आहे बघा मी हे करून ठेवलेला. तर आता हा बटाटा आणि ह्याची चटणी अशी मस्तपैकी बनवणार आहे मी. लागलाय कांदा व्हायला. चला मस्त कांदा आपला फ्राय झालेला आहे चांगला. आता आपण टमाटर थोडंसं टमाटर टाकतेच एक, मग ते टाकायचं पण टाकते एक, थोडीशी हळद टाकते आणि लाल तिखट पण टाकणार आहे. हे बघा बस, काय माहिती आता किती पडले. आणि थोडंसं नमक. ओके बस, लय नको, लय म्हणलं की मग छानपैकी अशी चटणी बनवते बघा मस्तपैकी, अगदी झणझणीत. रोहन खाऊ नाही तर नाही खाऊ, <laughs> खाईल खाईल ते का नाही खाऊ, त्यासाठी कसं का असायला खात्यात. पण जरा जास्त तिखट म्हणजे माझ्यासारखं केलंय, थोडस थोडस बरं का, थोडस तिखट जरा जास्त केलंय. तर काय नाही दुसरं आहे त्याला भाज्या अजून, आणि हे जरा कमी खाईल. कमी म्हणजे आहेत किती तेव्हा दोन तीन तर बटाटे आहेत, तीनच बटाटे आहेत हे बघा. छोटीशी डिश आहे प्लेट हे बघा. तर जरा चटपटीत पाहिजे ना, आहे का नाही? पाहिजे चटपटीत तर पाहिजेलच की हो. अशी मस्त पैकी चटणी आता ह्याला मेश करून घेणार आहे. मेश म्हणजे सगळं फोडणार आहे मी ह्याला, असं असं आहे ना, मारून मारून छान चटणीमध्ये करते बघा कसं असं ह्या का असं असं थांबा जरा मला आहे ना मी घेते. तर चला हे बघा मस्तपैकी राईस. तर चला मस्तपैकी हे बघा अशी चटणी कशी तयार केली, झाली का नाही छानपैकी चटणी तयार. हम्म काय नाही केलं, असं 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 मारलं, फक्त असं असं करत राहिले त्याला.
आणि अशी झाली मस्तपैकी आजची आपली बटाट्याचं सुकी भाजी, बटाट्याची सुकी भाजी. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण ह्याला म्हणजे ना पिठामध्ये ह्याचा परोठा पण बनवू शकतो. हे सारण भरायचं ह्याच्यात, हे सारण आहे ना पिठामध्ये भरायचं ना, असं मस्त एक नंबर परोठा होतो. तर असे ही चटणी छानपैकी बघा झाली ना. तर आजचा आपला साधा आणि सिंपल स्वयंपाक बनवलेला आहे मी, जास्त काही नाही. हे झाली आपली मस्त चटणी आणि हा हा का इकडं आपला राईस, राईस पण छानपैकी तयार झालेला आहे. आता मी बंदच करते याला. तर हे आता थांबा, मला फोटो पण काढायचा एक. तर कसा वाटला आजचा, आज लय दिवसातून साधा आणि सिंपल स्वयंपाक, म्हणजे कसं जास्त काय बनवलंच नाही. चटणी बनवली, राईस बनवलाय आणि हे बघा मंदिरचं पण झालेलं आहे, ज्योतबत्ती आपलं सगळं झालेलं आहे. पण आता हे खिचडीचं ठेवलेलं आहे ना, तर आता ह्याला दुसरा, आता मंदिरसाठी मला एक रोटी बनवायला लागणार आहे, कारण भाजी भाकरीचं जे पण असतं ना आपला ते निवद असा लागतो ठेवायला. तर आता मला कशासाठी माहिती आहे का, ह्याच्यासाठी आहे ना मंदिरासाठी एक रोटी जरूर बनवणार आहे. तर चला आता घेते बनवून आहे. तर चला मस्तपैकी हे बाबा आता लागलेली आहे मी रोट्या बनवायला. रोट्याचं काही एवढं हे नाहीये बरं का, कारण त्यांनी मना केलं नको म्हणत होता हा रोहन, नको मम्मी रोटी पण बनवली. आता मंदिरात पण होईल, पोरग पण खाईल जरा, आणि पोरग नाही खाल्लं तर पोराची मम्मी खाईल, उपास सोडायचा आहे ना त्याच्यामुळं. हे आता मस्तपैकी लागले बनवायला. थंडीमुळे ना हातपाय असे वळतच नाहीत, काय करावं गड्या.
आकडून जाते हात बित. आता तरी पण गॅसच्या पुढे बसली ना, जरा बरं वाटतंय. बाकी ठीक आहे, थंडी लई आहे. ओके झाली बघा आता, ह्या रोट्या पण गेल्या, झालं. भोग सुद्धा होईल. हा तर चला हे बघा मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे. तर अशा प्रकारे स्वयंपाक आहे बघा. ह्या बघा रोट्या बनवल्यात आपल्या मस्तपैकी घी लावून रोट्या. हा आत्ता गरमागरम रोट्या बनवल्यात. हे बघा ही भाजी तुम्हाला सांगितलं ना, ही पण भाजी होती, ही पण भाजी, ही आलू गाजर. रात्री काय माझा उपास होता, आज दिवसभर जेवायला काय रिशूने तर तुम्ही बघितलंच की खिचडी खाल्ली फक्त, रेशीने काय भाजीला टचच नाही केलं. तर आता राईस बनवलाय, मस्त चटणी बनवली. हम्म आणि ही कढी पण आहे. ह्या का मंदिरचं ताट तयार केलं आपल्या मंदिरचं. ह्या का तर ह्या आता मंदिरमध्ये आज उपास आहे ना, तर रिशू असा रोहन ठेवते बघा. आंघोळ केली त्यांनी, आत्ता आंघोळ केली हा. झालं मंदिरचं पण. आणि रोहनने आत्ता आंघोळ केली गरम गरम पाण्याने, कारण थंडी तेवढीच आहे. आणि पण त्यांना आहे ना ते डोक्यामध्ये ना ते पावडर लय शिरती स्टीलच्या भांड्यांचं, ते काय करतात ना पावडर काय असेल त्यांचं काय तिथलं, तर मग त्याला आंघोळ करावंच लागते. तर चला अशा प्रकारे आपला मस्तपैकी आजचा व्हिडिओ झालेला आहे. आणि आता रोहनला देते जेवायला, मी मी पण उपास सोडते. ही तर हा तर ना ते. हं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा बरं का. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां तर चला मस्तपैकी एका बाजरीची भाकरी सुद्धा आहे बरं का माझ्यासाठी. आणि हे आहे रोहनचं आजचं ताट. तर हे ताटामध्ये तुम्हाला माहिती आहे का, ही आहे आलू गाजरची मस्तपैकी गरमागरम आता केलेली भाजी, म्हणजे गरम केलेली हा. हा आणि आत्ता आपण ही बनवलेली बटाट्याची चटणी, आणि ही आहे मुळ्याची भाजी, आणि ही आहे आपली गरमागरम रोटी. तर हे आहे आजचं आपलं छानपैकी ताट. आणि हे आहे रोहन. आणि हे चालले आता रोहनचं मस्तपैकी जेवण.
हाय, या जेवायला सगळेजण.
नाही ऐकलं.
या जेवायला सगळेजण.
<laughs> चाललंय रोहनचं जेवण. तर हा लहान आहे बघा पोरग, आलंय कामावरून, आता चाललंय मस्तपैकी. रोहन चटणी कशी झाली ते सांग रे. चटणी हा छान आहे.
मस्त आहे. एकच नंबर आहे.
हा तर चला मस्त झालेलं आहे म्हणतोय. तर चाललंय आता रोहनचं मस्तपैकी जेवण आणि तुम्ही पण या जेवायला. मला पण घ्यायचं अजून, मी काही जेवण घेतलेलंच नाहीये. आता मी पण जेवण घेणार आहे छानपैकी आणि मी पण उपवास सोडणार आहे. आता मला उपवास सोडायचा आहे. तर चाललंय रोहनचं मस्तपैकी जेवण. आता मी पण घेते जेवण, तुम्ही पण या जेवायला. हा तुम्ही सुद्धा या मस्तपैकी. जे पण आहे ना का समोर आहे सगळं. आपण मला अंधार अंधारात दिसतोय, काय माहिती आता उद्या व्हिडिओमध्ये कशी दिसतोय, कारण हे लाईट थोडीशी हेच दिसते ना, त्याच्यामुळे रात्रीचा व्हिडिओ जरा मी कमीच करत असते बरं का. हा तर चला भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी गरमागरम जसं पण आहे तुमच्या पुढे या जेवायला. हा चला बाय कर दे रोहन.
बाय, या जेवायला सगळेजण.
चला.